तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांना मनापासून नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या ऊसाची बांधणी मित्रांनो केली आहे पावसाच्या अगोदर. मित्रांनो बघू शकता मित्रांनो ऊस कसा आपला आला आहे, नक्की मला सांगा तुम्ही आपला ऊस कसा आहे. तर मित्रांनो पावसाच्या अगोदर मित्रांनो पावटेल पावटेलाच्या साहाय्याने आपला ऊस बांधला आहे. तर माती मित्रांनो बघू शकता कशी लागली आहे. आणि मित्रांनो ऊसाची वाढ ही अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मित्रांनो आपला ऊस आणि आता ऊसाची बांधणी करून मित्रांनो दोन वेळा पाणी सोडले आहे आणि रासायनिक खत घातले पण आहे. तर मित्रांनो ऊसाची उंची, पानाची साईज आणि मित्रांनो ऊसावरची कळा तर मित्रांनो कशी आली आहे मित्रांनो तुम्ही मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो बघू शकता मित्रांनो आपला हा ऊसाचा प्लॉट आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रांनो प्लॉट हा जमला आहे. आणि मित्रांनो आपल्या सरीमधील अंतर मित्रांनो मित्रांनो चार फूट आपल्या सरीमधले अंतर आहे. मित्रांनो बघा शकता मित्रांनो ऊसाची साईज अशा पद्धतीने मित्रांनो ऊस आपला चांगला आला आहे. आणि मित्रांनो ऊसाच्या ऊसाची साईज आणि ऊसाची संख्याही मित्रांनो चांगली आहे. आणि बघा पानांची साईज ऊसाची उंची मित्रांनो चांगली आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की आपल्या शेतातला ऊस कसा आला आहे आणि मित्रांनो ऊसाची साईज ऊसाची बांधणी कशी आहे मला नक्की कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा ना. आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून मला नक्की मित्रांनो मला सपोर्ट करा. धन्यवाद.